व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून सात जानेवारी रोजी पत्रकार भवन येथे आयोजित छोटे गाणी कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार करून त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्हॉईस ऑफ मीडियाचे खामगाव तालुका अध्यक्ष मंगेश तोमर तर खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोरप्पा भोसले व पत्रकार अशोक जसवानी यांची प्रमुख उपस्थिती होती सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आद्य महिला पत्रकार तानूबाई बिरजे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूख संतराम तायडे राजीव तोटे यांचा शाल पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला तर ज्येष्ठ पत्रकार नागो आनोकार यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करण्यात आला सत्कार मूर्तीचा परिचय धनंजय वाजपे यांनी करून दिला यावेळी उपस्थित मान्यवर व सत्कार मूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी खामगाव प्रेस क्लबच्या वतीने बाबासाहेब बिन्नीवाले पत्रकारिता पुरस्कार युवा प्रेरणा पत्रकारिता पुरस्कार प्राप्त धनंजय वाजपेयी व महेंद्र बनसो यांचाही सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे संचलन नाना हिवराडे तर आभार प्रदर्शन सिद्धांत उंबरकार यांनी केले कार्यक्रमाला पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मोहम्मद फारुक विदर्भ न्यूज खामगाव